मंडळी, राधे राधे सर्वांना. आज यात्रेमध्ये आपल्याला लाडलीजी radharani चं दर्शन होणार आहे आणि त्यानंतर नंदबाबाचं महल nandgav या ठिकाणी आपली यात्रा जाणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सकाळचे 6 वाजलेले आहेत. सर्व यात्रेकरू एकदम आनंदात व उत्साहात तयार होऊन आलेले आहेत. आम्ही आश्रमाच्या खाली आहोत. आत्ताच मंदिरामध्ये इथे आरती झालेली आहे आणि सर्व यात्रेकरू पुढचा प्रवासाला निघणार आहेत. आमचा सकाळचं फोटोशूट चालू आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून यात्रेचा आनंद घ्या.
कोई नंदलाल कहता, कोई गोपाल कहता, हो कोई नंदलाल कहता,
मंडळी, सर्व यात्रेकरू लाडलीजी radharani महल या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात सर्व वरती जाताना दिसतील तुम्हाला. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गर्दी आहे, त्यामुळे सर्व आमचे यात्रेकरू आपण आपल्या रस्त्यानं गेलेले आहेत, त्यामुळे आम्ही सर्व सोबत एकत्र नाही दिसणार तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण वरती गेल्याच्या नंतर सर्व एकत्र येणार आहोत आम्ही.
हो, पुढे पुढे गेलेत सगळे.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सर्व यात्रेकरूंनी लाडलीजी radharani चं दर्शन घेतलं व आम्ही दुसऱ्या मंदिराकडे निघालेलो आहोत. थोड्याच वेळात आम्ही nandmahal नंदबाबाच्या घरी पोहोचणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आम्ही आता छोट्या मोठ्या गल्लीमधून नंदबाबाच्या महलकडे सर्वजणांचं आगमन होणार आहे. आम्ही रस्त्यानं वरती जात आहोत. छोटे मोठे गल्लीतून रस्ते आहेत. माझ्या मागे यात्रेकरू येताना दिसत आहेत तुम्हाला. चला तर मग. मंडळी, श्रीकृष्णाचा जन्म कंसाच्या वाड्यात म्हणजे mathura या ठिकाणी झाला व त्यानंतर वसुदेवानं यमुना नदी पार करून श्रीकृष्णाला गोकुळामध्ये म्हणजेच नंदबाबांच्या yashoda भवन आहे या ठिकाणी ठेवलेले आहे गोकुळामध्ये. त्यानंतर नंदबाबा व yashoda माता हे श्रीकृष्णाला घेऊन थेट nandgav या ठिकाणी गेले व त्यांनी नवीन गाव वसवलेले आहे, जे की सध्याचं nandgav आहे. या ठिकाणी नंदबाबाचा महल आहे खूप पाहण्यासारखा. या ठिकाणी नंदबाबा एका बाजूला, श्रीकृष्ण व एका बाजूला baldev अशी तिघांची मूर्ती आहे पाहण्याजोगी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व पाहिल्यावर समजेल. मंडळी नमस्कार. तर अशा रीतीने आम्ही वरती पोहोचलेलो आहोत नंदबाबाच्या महलच्या पायरीजवळ. थोड्याच वेळात आम्हाला दर्शन होणार आहे. सर्व यात्रेकरू वरती पोहोचलेले आहेत. तुम्ही रस्ता पाहिला असेल किती छोट्या गल्लीमधून आलेला आहे वरती. चला तर मग आपण दर्शन घेऊया वरती.
राधे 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 राधे.
चपला एका सोयीने सोडा.
कुठे तुमच्या?
टपकीने हाताला हो. चल मग.
आले सगळे.
क्या है? देवकी गर्भ संभूते yashoda वत्सलो। भगवान कृष्ण का जन्म देवकी जी के गर्भ से mathura में हुआ, कंस की जेल। वसुदेव जी यमुना नदी पार कराकर gokul गांव ले गए। नंद बाबा 2 साल और 3 दिन तक gokul गांव, पुराना घर गांव nandgav नहीं था, gokul. जब पूतना ये माया दर्शन खुला होता, मुझे इतने बड़े भक्त मंडल में एक भक्त यहाँ दिखाई नहीं देता है जो दर्शन करने के बाद 2-5 मिनट ठाकुर जी के सामने हाथ जोड़ करके दर्शन करने के बाद बैठ दर्शन करता और अपनी गाड़ी पे या आधे घंटे फोन मोबाइल से फोटो सेल्फी की, क्योंकि आधे लोगों को तो इस बात की चिंता है और जो आधे बच्चे
की जय कन्हैया लाल की
जय कन्हैया लाल की, और जय कन्हैया, जय कन्हैया, जय कन्हैया। तो नंद बाबा ने कृष्ण जी की जन्म खुशी में समस्त ब्रज के ब्रजवासी ब्राह्मणों को बुलाया, यज्ञ महायज्ञ किया।